अतिवृष्टी पूर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. होय, तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूरस्थिती यामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अर्थसहाय्य देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, परिणामी पुढील हंगामात शेतकऱ्यांना सिंचनाद्वारे पीक घेणे शक्य होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचा ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होणार आहे. यास्तव दोन हजार पंचवीस सव्वीसमधील खरीप हंगामात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीसंदर्भात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नव्याने योजना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय असा आहे की राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची दुरुस्तीची कामे करण्याकरता अर्थसहाय्य करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरता अर्थसहाय्य या योजनेचे स्वरूप व अंमलबजावणी ही खालीलप्रमाणे आहे. पहिला आहे, जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्याने ज्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीचे पंचनामे झाले आहेत त्यांच्या दुरुस्तीची कामे सदर योजनेअंतर्गत अनुदेय राहतील. या अंतर्गत आवश्यकतेनुसार यंत्रसामग्रीचा वापर करण्याची पात्र लाभधारकास मुभा राहील. दोन नंबर आहे, याकरता संबंधित शेतकऱ्यांनी संबंधित गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक आहे. सदर लेखी अर्जाची पोचपावती गटविकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणे आवश्यक राहील. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडणे अनिवार्य आहे, अन्यथा सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तीन नंबरचा आहे, जिल्ह्यातील ज्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी अथवा पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी यांनी संबंधित तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांना पंचनामा झालेल्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची स्थळ पाहणी करून सिंचन विहिरीनिहाय दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्रके तयार करण्याबाबत आदेश द्यावेत. चार नंबरचा आहे, सदर आदेशाच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांनी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करावे. गट विकास अधिकारी यांनी तालुक्याचा एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करावा. पाच नंबरचं पाहूया, जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अहवालाच्या आधारे तालुक्यातील अतिवृष्टीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाच्या प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा तीस हजार रुपये यापैकी जी कमी असेल ती रक्कम अनुदेय करून तालुकानिहाय एकूण खर्चास मान्यता द्यावी. त्यानंतर गटविकास अधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला विहीर दुरुस्ती कामाची प्रशासकीय मान्यता देऊन दुरुस्तीचे काम सुरू करण्यासाठी सूचित करावे. तसेच तांत्रिक मान्यता संबंधित पंचायत समितीमधील कृषी विस्तार अधिकारी, शाखा अभियंता यांनी प्रदान करावी. अशा प्रकारे पात्र असलेल्या लाभधारकाची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात यावी. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी मान्यता देण्यात आलेल्या तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावर करण्यात यावी. शासन स्तरावर आवश्यकतेनुसार निधी वितरित करण्यात यावा. आठ नंबरचा आहे, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास अनुदेय असलेल्या अंदाजपत्रकी खर्चाच्या पन्नास टक्के कमाल या रुपये पंधरा हजार मर्यादा आगाऊ स्वरूपात जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्यावी. तत्पूर्वी विहीर दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याबाबत संबंधिताकडून हमीपत्र घ्यावे. विहिरीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांच्यामार्फत संयुक्तपणे मोजमाप घेऊन काम पूर्ण झाल्याची खात्री करून लाभार्थ्यास अनुदेय एकूण खर्चातील उर्वरित पन्नास टक्के रक्कम वितरित करण्यात येईल. सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू वर्षात पूर्ण करावे. या योजनेअंतर्गत वितरित केलेला निधी चालू आर्थिक वर्षात खर्च करण्यात यावा. तसेच निधी शिल्लक राहत असल्यास तो शासनास समर्पित करण्यात यावा. दुरुस्त केलेले सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे. तसेच दुरुस्तीपूर्वी व दुरुस्तीनंतरचे जिओ टॅगिंग असलेले फोटो काढण्यात यावे. तर अशा प्रकारे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी विहिरीबाबतचा मोठा एक दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.